नमस्कार, राम राम, नमस्कार. माझं नाव आशुतोष वाडेकर. आशुतोष वाडेकर, आशुतोष वाडेकर. दारू हा जागतिक विषय आहे, त्याच्यावरती बरेच वेळा संशोधन होतं, असंख्य किस्से असतात. आमचा एक मित्र आहे किशा नावाचा, माझ्याच गल्लीमध्ये राहतो तो. तो अट्टल बेवडा आहे, प्युअर बेवडा आहे तो. म्हणजे सकाळी सुरुवात केली की रात्रीपर्यंत संपणार नाही असं आहे. त्याच्या आयुष्यात जी काही बाटली घुसली आहे ना, ती शेवटपर्यंत निघणारच नाही आहे. लहानपणी दुधाची बाटली होती, शाळेत जाताना पाण्याची बाटली होती, कॉलेजमध्ये गेला तेव्हा कोल्ड्रिंकची बाटली होती, नोकरीला लागल्यावर दारूची बाटली आली, आता म्हातारपणी बहुतेक सलाईनची बाटली त्याच्या आयुष्यात आहे. मग काय, म्हणजे आतलं लिक्विड बदलेल पण बाटली काही सुटणार नाही आहे. आणि त्याचे एकसो एक किस्से. दारू प्यायल्यानंतर माणूस काय करेल ना हे तोही सांगू शकत नाही आणि बघणारे पण सांगू शकत नाही. माझा किशोर मित्र पिऊन तर्राट तर्राट पिऊन होता. गल्लीमध्ये दुर्दैवाने एक व्यक्ती गेली होती, वारली होती, त्यांची बांधाबांध वगैरे चालली होती आणि सगळ्या बायका ओक्साबोक्शी रडतायत, ढसा ढसा रडतायत, नातेवाईक रडतायत, सगळे डोळे पुसतायत, बाकीचे लोक शांतपणे उभे आहेत की याला हे करायचं आणि ते करायचं वगैरे. तेवढ्यात तिथे किशा आला. बरं, किशा सगळ्यांना माहिती आहे आता काय करेल काय सांगता येत नाही बाबा. किशा आला तिथे, सगळ्या बायका रडणारच होत्या. हा, हा. काय किशाचा धसका. हा आला तिथे किशा, बघितलं खाली पडलेले आहेत ते, झोपलेले आहेत, तिथे बसलेला खाली. त्याचा हात उचलला, चेक केला, I am sorry, मी काहीच करू शकत नाही. गेला तो. त्या बायकांना कळे ना आता रडणं कंटिन्यू करू का मध्येच लाफ्टर देऊ. एके दिवशी दुपारी तो रस्ता ओलांडत होता. म्हणलं बेवडा कोणीतरी उडवेल. म्हणलं सोडू का रे किशा? नाही, माझं मी जायला तयार आहे, नाही मी जा, मला काय करायचं. नाही लागला रस्ता ओलांडायला लागला. तेवढ्यात मिलिटरीचा ट्रक तिथे दुर्दैवाने आला. हा थांबला ना पठ्ठ्या मिलिटरीच्या ट्रक समोर. तो मिलिटरी मॅन त्या ट्रकमधनं त्याच्याकडे बघतोय, हा त्याच्याकडे बघतोय, दोघं एकमेकांकडे बघतात. मिलिटरी मॅनला कळे ना हा का थांबलाय, हा काय करणार आहे, हा त्याच्याकडे बघतोय, हा का जाईना म्हणून. शेवटी तो जाईना म्हणून ह्या आमच्या खिशानं खिशात गन मशीन काढली, निघून गेला तो.
आणि हे सगळं एक पोलीस बघत होता. त्या पोलिसाला वाटलं ह्याच्याकडे खरंच गनबिन असेल की काय, म्हणून त्या पोलिसांनी त्याला अडवलं ना आणि त्याला म्हणलं डायरेक्ट गंदे. तो म्हणलं गायकवाड. काय गायकवाड? गंदे आंघोळ केली आहे. अबे गंदे गंदे. तो म्हणलं गंद नाही आहे, तुझ्याकडे आहे? तो म्हणला आहे. मग म्हणलं माझी कशाला मागतो? एके दिवशी त्याला समाजसेवा करायची हुक्की आली. म्हणलं मी आज समाजसेवाच करणार. म्हणलं काय करणारच बाबा तू, ते तुला काय करायचं, मी समाजसेवा करणार. गेला चौकामध्ये तिथल्या ट्रॅफिक हवालदारला म्हणलं काका तुम्ही थोडा वेळ बसा, मी सांभाळतो सगळं. तर म्हणलं ठीक आहे सांभाळ तुम्ही, तोपर्यंत पावती फाडतो. त्यांना चालूच होतं त्यांचं काम तिकडे. हा गेला ना, बरं लाईट गेले होते त्यामुळे हँड सिग्नल चालू होते. बिचारा फुल पहिलीच लावलेली असणारे पहिल्या धारेची फुल उत्साहात होता. दुपार झाली, दुपार हात जवळ आले त्याचे. संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाल्यावरती त्याचे हात गळाले, फक्त मानेनीच करायला लागला तो. अजून काही तास गेल्यानंतर तो इशाऱ्यांवरच आला. जशी तशी दारू उतरली तशी त्यांनी फक्त एकच ॲक्टिंग केली, हॅड गेला नाही. म्हणून सांगतो मित्रांनो, दारू पिणं हे आरोग्यास हानिकारक आहे, दारू पाजणं हे पाकिटास हानिकारक आहे, फुकटची पिणं हे आरोग्यदायी आहे. कळलं? माझी वेळ झाली आहे, बसायची नाही, इथून जायची.